नमस्कार मित्रांनो, swadhyay academyच्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ज्या वेळेपासनं हे MPSCचे जे काही PYQs आहेत त्यांचं विश्लेषण सुरू केलंय तेव्हापासनं मी तुम्हाला सांगत आले की हे जे सगळेच्या सगळे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न आपल्याला जसेच्या तसे स्टेट बोर्डमध्ये सापडत आहेत. ठीक आहे, आपण सायन्सचे असे 45 प्रश्न बघितलेत की जे आपण सरळ स्टेट बोर्डमधनं उचलले. ठीक आहे, किंवा जिओग्राफीचे आपण आता जिओग्राफीचे मग मी जास्त शोधले नाहीत, पण ते साधारण आपण 15 प्रश्न बघितलेत. याच्यापेक्षा जास्त अजून बरेच प्रश्न आहेत की जे मी सोडून दिलेत की ठीक आहे काही गरज नाहीये किंवा नको घेऊयात, कारण तेवढा माझ्याकडेही वेळ नव्हता, मला बाकीचेही कामं होते, बॅच कंप्लीट करायची होती. ठीक आहे, तर एवढ्या सगळ्या याच्यामध्ये जर आपण बघितलं तसंच मग आता आपल्याला हिस्ट्रीचे सुद्धा 15 प्रश्न बघायचे आहेत की जे मागच्या काही वर्षांमध्ये आलेले आहेत, 2018, 19, 20, 21, 22 आणि 23 या 6 वर्षांमध्ये असे काही प्रश्न आहेत की जे MPSCच्या प्री मध्ये आलेले आहेत आणि ज्याचे डायरेक्ट रेफरन्सेस आपल्याला हे स्टेट बोर्डमध्ये सापडतात. ठीक आहे, अजूनही बरेच प्रश्न आहेत, पण मी तुम्हाला म्हणाले की माझ्याकडे थोडासा वेळ कमी असल्यामुळे मी हिस्ट्री आणि जॉग्राफीचे फक्त 15-15 प्रश्न घेतले आणि विज्ञानाच्या वेळेला ज्या वेळेला विज्ञानाचे क्वेश्चन्स मी बघत होते किंवा ज्या वेळेला मी ते शोधत होते त्यावेळेला माझ्याकडे वेळ बराच होता, त्याच्यामुळे मग मला ते शोधता आले किंवा जास्तीत जास्त त्याच्यावर काम करता आलं. ठीक आहे, तो आता पहिला प्रश्न आपण बघूयात. पहिला प्रश्न आहे, चंद्रगुप्त मौर्याच्या राज्याचे 4 प्रांत व त्यांच्या राजधान्या यांच्या जोड्या जुळवा. ठीक आहे, आपल्याला हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर 6वीच्या 7व्या चॅप्टरमध्ये आहे. ठीक आहे, 33 नंबरचं जे पान आहे त्या 33 नंबरच्या पानामध्ये आपल्याला याच्या एक्झॅक्टली जशाच्या तशा दिलेल्या आहेत. बघा आता याच्यामध्ये उत्तरपथ जो आहे, उत्तर विभाग जो लिहिलेला आहे, तक्षशिला जी आत्ताच्या पाकिस्तानमध्ये, ठीक आहे, तो ही जी तक्षशिला आहे इथे जर आपण जोडी लावली, पहिल्याचं उत्तर चौथं, ठीक आहे, पहिल्याचं उत्तर चौथं, पहिल्याचं उत्तर चौथं फक्त आपल्याला ह्या एका ऑप्शन मध्ये दिसतं, बाकीचं सगळं तुम्हाला बघत बसायची गरज नाही. की तुम्हाला एक छोटीशी गोष्ट जर एक धागा मिळाला, आपल्याला उत्तर कळालं, लगेच पुढच्या प्रश्नाकडे जायचं. का लगेच पुढच्या प्रश्नाकडे जायचं? कारण आपल्याकडे वेळ जो आहे तो वेळ अतिशय महत्वाचा आहे. आपल्याला कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रेशरमध्ये जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करायचे असतात. त्याच्यामुळे आपल्याला एका पॉइंटवरनं उत्तर कळालंय, उत्तर लक्षात आलंय आणि ते आपण असं नाहीये की आपण निग्लेक्ट करतो. इथे जर समजा अजून एखाद्या ठिकाणी 4 असा ऑप्शन असता, ठीक आहे, तर मग आपण त्या दोघांचं कंपॅरिझन केलं असतं. पण आता इथे आपल्याला तसं ऑप्शन कुठेच दिसत नाहीये. ठीक आहे, एकच ऑप्शन असा आहे की जिथे पहिल्याचं चौथं आपल्याला दिसतंय, तो मग आपल्याला उत्तर सरळ सरळ मिळालंय. ठीक आहे, त्याच्यामुळे आपण काय करायचं, सरळ पुढच्या प्रश्नाकडे वळायचंय. ठीक आहे, तो पुढचा प्रश्न जर आपण बघितला, पुढचा प्रश्न आहे आपला, जोड्या लावा. ठीक आहे, आता हा सुद्धा सहावीचा चौथ्या चॅप्टरमध्ये याचा आपल्याला उत्तर सापडतोय. ठीक आहे, तक्षण, भागुदक, शक्तरी, विधाता हे सगळे काय आहे. ठीक आहे, राज्यकारभार उत्तम रीतीने चालवण्यास सहाय्य करण्यासाठी राजाने अधिकारी नेमलेले असतात. आता सुद्धा आपल्याकडे मंत्रिमंडळ असतं. ठीक आहे, आताच आपलं मंत्रिमंडळ काय करतं की जे काही आपल्या देशाचं एकंदरीत राज्यकारभार आहे तो राज्यकारभार व्यवस्थित चालावा, तो सुरळीत चालावा म्हणून आपल्याकडे मंत्रिमंडळ नेमलेलं असतं. आणि प्रत्येक मंत्रिमंडळाच्या त्या प्रत्येक मंत्र्याला काहीतरी वेगळं वेगळं पद दिलेलं असतं. ठीक आहे, तर मग हे जे पद असतं मंत्रिमंडळाचं जे पद असतं, कॅबिनेट मधलं जे पद असतं, तर तशा पद्धतीचे हे त्या काळामध्ये सुद्धा राजाने पदं दिलेली असायची अधिकाऱ्यांना. ठीक आहे, तर मग आता त्याच्यामध्ये बघा, कर वसुली करण्यासाठी नेमलेल्या अधिकाऱ्याला भागदुघ असे म्हणत. ठीक आहे, आपल्याला इथे भागुदग असा शब्द इथे दिलेला आहे. ठीक आहे, शब्द एक म्हणजे फक्त एक घ चा आणि ग चा फरक आहे, पण अर्थ तोच आहे. ठीक आहे, एकच शब्द आहे तो. ठीक आहे, तो आता हा जो भागुदग आहे, हा भागुदग यांनी काय सांगितलेलं आहे, कर वसुली करणारा. तर इकडे बघा आपल्याला दुसऱ्याचं दुसरं, दुसऱ्याचं दुसरं, दुसऱ्याचं दुसरं असं ऑप्शन कुठलं आहे, हे ऑप्शन दिसतंय आपल्याला. बाकीच्या कुठल्याही ऑप्शन मध्ये दुसऱ्याला दुसरं नाहीये. ठीक आहे, सो इन शॉर्ट काय झालं, उत्तर आलं आपलं 3. ठीक आहे, आणि हे सरळ सरळ आपल्याला उत्तर कळालेलं आहे. ठीक आहे, डायरेक्टली कळतंय. तसंच आता इथे बघा, इथे ना एक शब्द अजून आहे, विधाता. हा विधाता शब्द जो आहे ना, हा इकडे जर आपण बघितला तर विधत, विधथ असा हा शब्द आपल्याला बघायला मिळतो. सेम अर्थ आहे, सगळं सेम आहे. आता मित्रांनो, हे जे मी तुम्हाला जोड्या इथे लावून दाखवल्या किंवा जे प्रश्न मी इथे तुम्हाला सोडवून दाखवलेत, असे सगळेच्या सगळे प्रश्न आपण आपल्या स्टेट बोर्डच्या फाउंडेशन बॅचमध्ये घेतलेले आहेत. आता या बॅचमध्ये सगळे जे काही आता मी तुम्हाला जे छोटं छोटं सांगितलं की छोटासा तो एक लाईनर होता, तो वन लाईनर क्वेश्चन होता, डायरेक्ट प्रश्न होता, तो असे सगळेच्या सगळे प्रश्न आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आणि असे कुठले प्रश्न येऊ शकतात हे सुद्धा आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत. आता ही बॅच जी आहे, मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही लगेच बॅचच विकत घ्या, पण तुम्ही काहीही करताना कुठलीही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जर तुम्ही देत असाल तर सगळ्यात आधी स्टेट बोर्ड वाचा. ठीक आहे, स्टेट बोर्ड वाचा. मी नाही म्हणत आहे की लगेच जाऊन बॅच विकत घ्या, लगेच परचेस करा, पण स्टेट बोर्ड वाचा. स्टेट बोर्ड वाचल्याने तुम्हाला मी डायरेक्टली प्रश्न दाखवते की इतके सरळ सोट आपल्याला प्रश्न येतात. आणि मग स्टेट बोर्ड वाचताना जर तुम्हाला काही अडचणी येत असतील किंवा काही गोष्टी आपल्याला समजत नसतील किंवा बऱ्याचदा आपल्याला स्टेट बोर्ड वाचताना खूप वेळ जातो, तो जो वेळ आहे तो वेळ जर आपल्याला कमी करायचा असेल तर मग त्याच्यासाठी तुम्ही हमखास बॅच विकत घ्या. जेणेकरून काय होईल की तुमचा जो वेळ आहे तो वेळ अतिशय मौल्यवान आहे आणि तो अतिशय मौल्यवान असलेला असा जो वेळ आहे तो वेळ आपला वाचेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं 3999 ही आपली मूळ फीज आहे बॅचची, पण आता 15 ऑगस्टमुळे आपण एक छोटासा आणि छानसा कुपन घेऊन आलेलो आहोत.
15 capital A capital U capital G, 15 August. ठीक आहे, 15 ऑगस्ट, 15 AUG असा हा जर कुपन कोड तुम्ही वापरला तर ही जी बॅच आहे ही बॅच तुम्हाला 999 मध्ये मिळणार आहे. ही अशी ऑफर आपल्याला परत कधीही मिळणार नाहीये, त्याच्यामुळे या ऑफरचा जास्तीत जास्त लाभ घ्या, जास्तीत जास्त लोकांनी बॅच विकत घ्या, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त फायदा उचलता येईल. ठीक आहे, आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. बॅच बद्दल इतकी माहिती माझ्या मते आता सध्या सफिशियंट आहे. ठीक आहे, पुढचा जर समजा प्रश्न आपण बघितला, डॅश डॅश यांनी रोम आणि पॅरिस मध्येही फ्री इंडिया सेंटर सुरू केले होते. आता ह्या प्रश्नाचं उत्तर सुभाषचंद्र बोस आहे. ठीक आहे, उत्तर कुठून मिळालंय? 8वीच्या 9व्या चॅप्टर मधून आपल्याला पान नंबर 43 वर हे उत्तर आपल्याला दिसतंय. ठीक आहे, सुभाषचंद्र बोस जे होते, सुभाषचंद्र बोस यांनी ब्रिटिश सरकार विरुद्ध जो काही लढा दिला त्या लढ्याच्या दरम्यान त्यांचे जे काही भाषणं होते त्या भाषणांना कुठेतरी ब्रिटिश सरकारला भीती वाटत होती की यांच्या भाषणामुळे जनता जी आहे ती जनता जास्त आक्रमक होऊ शकते, म्हणून मग ब्रिटिश सरकारने काय केलं, त्यांना तुरुंगामध्ये टाकलं. ठीक आहे, त्यांना बंदिवासामध्ये टाकलं. मग बंदिवासामध्ये टाकल्यानंतर सुभाषचंद्र बोस यांनी काय केलं, यांनी प्राणांतिक उपोषण सुरू केलं. ठीक आहे, सुभाषचंद्र बोस यांनी प्राणांतिक उपोषण सुरू केलं. आता ह्या उपोषणामुळे ब्रिटिश सरकारला त्यांना बंदीतून काढावं लागलं. मग त्यांनी त्यांना जेलमधनं काढलं आणि जेलमधनं काढून त्यांनी त्यांच्याच इथे त्यांच्याच घरी सुभाषचंद्र बोस यांच्या स्वतःच्या घरी नजर कैदेमध्ये ब्रिटिश सरकारने सुभाषचंद्र बोस यांना ठेवलं. आणि ब्रिटिश सरकारने त्यांना ज्या वेळेला नजर कैदेत ठेवलं होतं तिथून त्यांनी वेषांतर केलं, पेहराव बदलला, सगळं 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 वेषांतर केलं. आणि वेषांतर केल्यानंतर त्यांनी तिथून त्या नजर कैदेतनं स्वतःची सुटका करून घेतली आणि 1941च्या एप्रिलमध्ये ते जर्मनीला पोहोचले आणि जर्मनीमध्ये त्यांनी फ्री इंडिया सेंटरची स्थापना केली. ठीक आहे, त्यांनी काय केली, फ्री इंडिया सेंटरची स्थापना कुठे केली, जर्मनीमध्ये केली. आणि जर्मनीमध्ये ती स्थापना केल्यानंतर पुढे ते रोम आणि पॅरिसमध्येही फ्री इंडिया सेंटर्स हे सुरू झाले. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे जे हा जो प्रश्न आहे याचा आपल्याला उत्तर इथनं मिळतंय. ठीक आहे, आता याच उत्तरामध्ये, याच प्रश्नामध्ये किंवा याच पॅरेग्राफमध्ये 3 ते 4 वेगळे वेगळे प्रश्न तयार होऊ शकतात. ठीक आहे, आधी प्रश्नामध्ये प्रश्न कसा तयार होऊ शकतोय, तो फ्री इंडिया सेंटर कुठे सुरू झालं, फ्री इंडिया सेंटर कुठे सुरू झालं, तर ते जर्मनीमध्ये सुरू झालं. जर्मनीला पोहोचले आणि जर्मनीमध्ये त्यांनी फ्री इंडिया सेंटर सुरू केले. ठीक आहे, फ्री इंडिया सेंटर कोणी सुरू केलं, सुभाषचंद्र बोस यांनी सुरू केलं. ठीक आहे, मग ते रोम आणि पॅरिसमध्ये कोणी सुरू केलं, तर ते सुभाषचंद्र बोस यांनीच सुरू केलं. अशा पद्धतीचे 3 प्रश्न तर आपण याच्यात बघितले. एक प्रश्न त्यातल्या त्यात इथे यांनी दिलेला आहे आणि बाकी 2 आपण तयार केले. ठीक आहे, आता दुसरा प्रश्न कधी काय येतो की ते कधी सुरू केलं.
ठीक आहे, सुभाषचंद्र बोस यांनी जे फ्री इंडिया सेंटर सुरू केलं ते कधी सुरू केलं, तर ते 1941 मधच्या एप्रिलमध्ये ज्या वेळेला ते जर्मनीला पोहोचले त्याच्यानंतर सुरू केलं, म्हणजे 1941च्या एप्रिलच्या नंतरच सुरू केलेलं आहे. तो इतकं तर आपल्याला कॉमन सेन्सने कळून जातं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला हे उत्तरं जे आहे ते उत्तरं शोधता येतात किंवा त्यांचं को रिलेशन जे आहे ते लावता येतं आणि हे सगळंच्या सगळं आपण बॅचमध्ये केलेलं आहे. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न आपण बघूयात. मोहम्मद घोरीचे राज्यपाल व मोहम्मद घोरीच्या मृत्यूनंतर त्यांनी स्वतंत्रपणे राज्य करण्यास सुरुवात केली व ते भूभाग यांच्या जोड्या जुळवा. आता मोहम्मद घोरीने जे काही आक्रमण केलं होतं भारतावर, त्या भारतावरच्या आक्रमणानंतर त्याने जे काही राज्याचे भूभाग स्वतःला जोडून घेतलेले होते ते भूभाग आणि मोहम्मद घोरीच्या मृत्यूनंतर त्याचे जे काही सरदार लोक होते त्यांनी कुठला कुठला भूभाग काबीज केला याच्यावर प्रश्न आहे हा. ठीक आहे, याच्यावर हा प्रश्न आहे. आता याच्यामध्ये बघा, मोहम्मद घोरीचा मृत्यू कधी झाला? 1206 मध्ये झाला. ठीक आहे, पहिला प्रश्न आपल्याला याच्यामध्ये पॅरेग्राफ मधनं कळाला. ठीक आहे, कितवीच्या? सातवीचं दुसरं चॅप्टर आहे हे, सातवीचं दुसरं चॅप्टर आहे, पान नंबर 6 वर आहे. ठीक आहे, तो इसवी सन 1206 मध्ये मोहम्मद घोरीचा मृत्यू झाला हे आपल्याला कळालं, पहिला प्रश्न कळाला. दुसरा, त्याच्या मृत्यूनंतर ऐबकाने आपल्या प्रभुत्वाखाली भारतातील प्रदेशाचा कारभार स्वतंत्रपणे पाहण्यास सुरू केली. ऐबक हा मूळचा गुलाम असून तो दिल्लीचा सत्ताधीश बनला. ठीक आहे, आता याच्यावरच एक प्रश्न असाही आलेला आहे, पुढे आपण तो घेतलेला आहे याच सिरीजमध्ये, की गुलाम घराण्याची सुरुवात कोणी केली, तर ती ऐबकने केली. ठीक आहे, एक प्रश्न झाला, ऐबकने गुलाम घराण्याची सुरुवात केली. त्याच्यानंतर हा पहिला प्रश्न, हा दुसरा प्रश्न झाला. ठीक आहे, आणि तिसरा प्रश्न जो इथे यांनी विचारलेला आहे जोड्या लावामधला. ठीक आहे, आता ऐबकने दिल्लीच्या सत्ताधीश बनला, ऐबक हा दिल्लीचा सत्ताधीश बनला. ठीक आहे, ऐबक कुठे दिसतंय आपल्याला? ड दिसतोय. ठीक आहे, ड ऐबक आहे. दिल्ली कुठे दिसते आपल्याला? जोड्या लावाच्या अ. आता हा अ भाग आहे, हा पूर्ण अ भाग आहे, अ ब क ड वाला, आणि हा ब भाग आहे. ठीक आहे, यांच्या जोड्या लावायच्या. ऐबक आणि दिल्ली म्हणजे ड ला पहिलं, ड ला पहिलं, ड ला पहिलं असं ऑप्शन कुठे दिसतं आपल्याला? ड ला पहिलं हे ऑप्शन पहिल्याच ऑप्शन मध्ये आपल्याला दिसतंय. ठीक आहे, ड ला पहिलं हे बाकी कुठल्याही ऑप्शन मध्ये आपल्याला दिसत नाहीये, म्हणजे आपल्याला सरळ सरळ उत्तर मिळालेलं आहे. ठीक आहे, इतकं इझिली आपल्याला उत्तरं मिळत आहेत. फक्त काय करावं लागणार आहे आपल्याला, state board जे आहे ते state board रिलिजियसली वाचायचं, अगदी त्याला धर्मग्रंथ समजून एकदम असा त्याच्यामध्ये घुसून जायचंय की नाही, त्याच्यातलं आपल्याला सगळंच्या सगळं व्यवस्थित माहिती पाहिजे, कारण कुठल्याही बारीक बारीक लाईन्स मधनं ते क्वेश्चन्स येतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणत्या स्त्रियांनी स्त्री वर्गाला स्वातंत्र्यासाठीचा अहिंसक लढा लढण्यास उद्युक्त केले होते? आता इथे बघा, प्रश्नाची जर आपण फोड करायला गेलो तर बघा, स्त्रियांनी, ठीक आहे, म्हणजे खालच्या सगळ्या स्त्रिया असायला हव्यात ऑप्शन्स मधल्या, स्त्री वर्गाला म्हणजे महिलांनाच स्वातंत्र्यासाठीचा अहिंसक लढा. ठीक आहे, कुठला लढा आहे? अहिंसक लढा आहे. हिंसा आहे का? नाही, अहिंसक लढा आहे. ठीक आहे, आठवीचं जे आठवं चॅप्टर आहे पान नंबर 37 वर आपल्याला याचं उत्तर सापडतं. ठीक आहे, इकडे बघा, यामध्ये स्त्रियांनीही मोठा सहभाग घेतला होता. जी काही स्वातंत्र्याची चळवळ होती ही चळवळ पूर्ण देशभरामध्ये पोहोचली. देशभरामध्ये सगळ्यात जास्त ही खेड्यांमध्ये जाऊन रुजली. ठीक आहे, तो खेड्यांमधनं ह्या जी काही चळवळ होती, स्वातंत्र्य लढ्याची जी चळवळ होती, जी अहिंसक चळवळ होती, त्याच्यामधनं खेड्यांमधनं जास्तीत जास्त लोक सहभागी झाले. असहकार आंदोलन घ्या तर त्या आंदोलनामध्ये खूप जास्त खेड्यातले लोक होते आणि याच्यामध्ये स्त्रियांचाही मोठा सहभाग होता. ठीक आहे, कस्तुरबा गांधी, कमलादेवी चट्टोपाध्याय, अवंतिकाबाई गोखले, लीलावती मुंशी, हंसाबेन मेहता यांनी सत्याग्रहींचे नेतृत्व केले. आता हे नावं बघा आणि आपले इकडचे नावं बघा. ठीक आहे, कमलादेवी आहेत, हंसा मेहता आहेत, आपल्याला इथे बघा, इथे दिसतंय ना, कमलादेवी चट्टोपाध्याय आणि हंसाबेन मेहता. ठीक आहे, अजून कोण आहे? हे बाकीचे नावं आपल्याला इथे नाही दिसत आहेत, हे बाकीचे नावं आपल्याला इथे नाही दिसत आहे. पण मग आता आपण थोडंसं डोकं लावूया, थोडंसं डोकं लावूया. ठीक आहे, आता ए आणि बी दोघंही आहेत. ए आणि बी दोघं असलेले ऑप्शन्स कुठले आहेत? या ऑप्शनमध्ये बी नाहीये, या ऑप्शनमध्ये ए नाहीये. ठीक आहे, या ऑप्शनमध्ये आणि या ऑप्शनमध्ये, दोन ऑप्शन्समध्ये आपल्याला ए आणि बी दोघंही आहे. अशा याच्यामध्ये आता C D C D C D common आहे दोघांमध्ये. मग आपल्याला फक्त बघायचंय काय की ई जो आहे हा ई आहेत की नाहीयेत त्या स्वतंत्राच्या या अहिंसक लढ्यामध्ये लक्ष्मीबाई गर्दे ह्या होत्या की नव्हत्या? तर त्या नव्हत्या. ठीक आहे, त्या लक्ष्मीबाई गर्दे ज्या आहेत त्या स्वातंत्र्याच्या अहिंसक लढ्यामध्ये नेतृत्व करणाऱ्या महिलांमध्ये नव्हत्या. ठीक आहे, त्याच्यामुळे मग आपलं ऑप्शन जे आहे ते आपलं ऑप्शन येतं 3. ठीक आहे, आता हा जो प्रश्न आहे हा प्रश्न डायरेक्ट क्वेश्चन्स मध्ये नाहीये, पण आपल्याला अर्ध उत्तर यातनं कळतंय. ठीक आहे, 50-50च्या चान्सेस मध्ये येऊन आपण थांबतोय. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपलं पहिलं जे हिस्ट्रीचं जे पहिलं लेक्चर आहे ते हिस्ट्रीचं पहिलं लेक्चर संपलेलं आहे. मी पुन्हा एकदा बॅच बद्दल सांगते की तुम्ही जर समजा 15 AUG हा कोड वापरला तर हा कोडने तुम्हाला बॅच जी आहे ती 999 मध्ये मिळणार आहे. आणि बॅच मध्ये मी आत्ता जसं एक्सप्लेन केलं या स्लाइड्स घेत असताना याच्यापेक्षा जास्तीत जास्त एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण की तिथे एक्सप्लेन करायला पूर्णच्या पूर्ण पुस्तक आहे आणि लाईन बाय लाईन एक्सप्लेन केलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं की लाईन बाय लाईन एक्सप्लेनेशनमुळे आपल्याला इतिहासाची जी काही एकंदरीत घटनाक्रम आहे, क्रोनॉलॉजी ज्याला आपण म्हणतो, ती क्रोनॉलॉजी एकदम व्यवस्थित कळते आणि अशा पद्धतीने आपला अभ्यास जो आहे तो जास्तीत जास्त चांगला होतो, जास्तीत जास्त मार्क मिळायला आपल्याला मदत होते. तर मग आता पुढच्या लेक्चरला भेटूया. तुम्हाला जर अजून काही प्रश्न असतील, बॅच बद्दलची काही माहिती हवी असेल तर या नंबरवर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला जे काही प्रश्न असतील, तुमच्या मनामध्ये ज्या काही शंका असतील त्या शंकांचं इथे निरसन केलं जाईल. ठीक आहे, thank you.